नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कच्च्या कैरीपासून वर्षभर टिकणारे 2-3 प्रकारचे पन्हे बनवले होते. त्याप्रमाणेच आज आपण बेलफळाचे चांगले वर्षभर टिकणारे सरबत कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपण पिकलेले बेलफळ घेतलेले आहेत. तसेच काळं मीठ, सेंधव मीठ, कलमी, भाजलेली जिरा पावडर आणि लिंबूसुद्धा लागेल आपल्याला. आता एका पातेल्यात आपण चांगलं गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये हा गर घालायचा. हा गर फार चिकट असतो, त्यामुळे त्यातील बिया काढायला जरा कठीण जातात. त्यासाठी आपण गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये हा गर घालायचा, त्यामुळे चिकटपणा कमी होतो. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण याला चांगलं मॅश करून घ्यायचं. असं मॅश केल्यानंतर त्याच्या शिरा आणि बिया वेगळ्या होतील. आता आपण ताराच्या चाळणीवर घालायचं आणि जसं पुरण आपण गाळून घेतो त्याप्रमाणेच हा गर पूर्ण गाळून घ्यायचा. असं गाळून घेतल्यामुळे चोथावरती राहील आणि गर आपल्या भांड्यात गोळा होणार. अशा प्रकारे आपला गर निघालेला आहे. यामध्ये आपल्या आवडीनुसार 2 ग्लास साखर घातलेली आहे. मोठमोठी बेलफळं असल्यामुळे आपला गर भरपूर निघालेला आहे. सुगंध खूप छान येतो याचा. गर काढायसाठी आपण चांगल्या पाण्याचाच वापर केलेला होता, त्यामुळे आता जो गर निघालेला आहे त्याला छान उकळी आलेली आहे. परत पाणी घालायचं काम नाही. तसा हा गर गोडच आहे, तरीसुद्धा आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. यामध्ये जे साहित्य घातलेलं आहे आपण ते सर्व स्क्रीनवर दिसत आहे. हे साहित्य घालताना फक्त आपला जेवढा गर आहे त्यानुसार घालायचं. आता हे टिकण्यासाठी आपल्याला त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. पूर्ण साखरेचा पाक होऊन आपलं सरबत छान घट्ट झालेलं आहे. आता लिंबाचा रस घालायचा. पिकलेल्या बेलफळापासून आपण सरबत बनवतो, त्याचप्रमाणे कच्च्या बेलापासून आपण लोणचं आणि मुरब्बा हे प्रकारसुद्धा बनवू शकतो. लोणचंसुद्धा खूप स्वादिष्ट लागते. अशा प्रकारे आपलं बेलाचं सरबत तयार झालेलं आहे. गार झाल्यानंतर बरणीमध्ये भरून याचा वर्षभर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आणखी थोडं घट्ट असलं म्हणजे आपण याचा जाम म्हणून सुद्धा उपयोग करू शकतो. हे सर्व मसाले घातल्यामुळे आपल्या बेलाला जो उग्र वास येतो तो येत नाही आणि खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही बघू शकता साखरेचा छान पाक झालेला आहे आणि आपलं सरबत खूप घट्ट झालेलं आहे. आता एका ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे, त्यावर तयार केलेला गर घालायचा, थंडगार पाणी ओतायचं आणि छान आस्वाद घ्यायचा. अशा प्रकारे आपलं बेलाचं सरबत तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.